नमस्कार, Tu hi re majha mitwa या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत ईश्वरीच्या शॉपवरती दोन गुंड येतात. आमच्या एरियात आम्हाला विचारल्याशिवाय दुकान उघडायचं नाही, बंद करा दुकान अशी धमकी देत असताना अर्णव तिथे येतो. अर्णवला पाहून ईशूला आनंद होतो. आता तुमची काही खेर नाही, आमचे सर डेंजर आहे, अशी धुलाई करतात ना गुंडांची, आज तुमची धुलाई होणार म्हणजे होणार असं म्हणत ती पाठीमागे जाऊन उभी राहते. अर्णव हाताच्या बाह्या पुढे करून येतो, त्याच वेळेला गुंड घाबरतात, पळून जातात आणि तिथे सगळेजण हसू लागतात. ईश्वरीचे बाबा सरप्राईज देण्यासाठी घरी आले आणि आल्यानंतर सगळ्यांना आनंद होतो. सगळेजण चहा कॉफी पित असताना दरवाजात कोणीतरी येतं. मग ते राकेशचे गुरु, त्यांनीच त्याला सांभाळलं, लहानचं मोठं केलं. वडिलांच्या जागेवर एकमेव व्यक्ती म्हणजे त्याचे काका. ते आल्याने सगळ्यांना आनंद होतो. त्यांना ते घरात घेऊन जातात, गप्पा गोष्टी होतात. काका सांगतात, माझ्या ह्या पुतण्याचे आईवडील दरड कोसळून वारले, त्याच्यानंतर मीच त्याला लहानचे मोठं केलं. आता त्याचं लग्न लावून दिलं की माझी सगळी जबाबदारी पूर्ण होईल, मला त्याचं अजिबात टेन्शन राहणार नाही. एखादी मुलगी असली तर सुचवा. त्यातले त्यात ईश्वरीचे बाबा त्याच्याबद्दल सगळं ऐकल्यानंतर म्हणतात, आमच्या नजरेत एक मुलगी आहे, आम्ही नक्की सुचवू. आणि निघण्या अगोदर ते म्हणतात, मला फोन लावून देतात का राकेशला, माझ्याकडे फोन नाही. मग राकेशला ईश्वरीचे बाबा फोन लावतात आणि मग राकेशला कळवतात की तुझे काका आले आहे. तेव्हा तो म्हणतो, आलोच मी, इथे बाहेरच आहे, असं बोलून तो जातो. इकडे ईश्वरीवर अर्णव चिडलेला असतो आणि ईश्वरी खूप घाबरलेली असते. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल, राकेश जेव्हा घरी येतो तेव्हा त्याच्या काकांचं तो स्वागत करतो. काकांना पाहून आनंदही होतो. अर्णव तिला सांगत असतो, आता तू ऑनलाईन सगळं करते म्हटल्यावर तू मीडियामध्ये ॲक्टिव्ह राहायला हवी, त्याच्यासाठी तू तुझ्या चॅन तुझ्या ज्या ॲड्स आहे स्वतः शूट कर आणि त्या रील्स तू तुझ्या अकाउंटवर टाकत जा, म्हणजे तुला जास्त ऑर्डर येत जातील. ती तयार नसते तेव्हा तिला ते तयार करतात आणि मग खूप सारे व्हिडिओ शूट केल्यानंतर कोणताच व्हिडिओ चांगला होत नसतो, म्हणून तिथे अर्णव वाद घालू लागतो ईश्वरीसोबत, का तू चांगलं बोलत नाही, इतर वेळ तर खूप चांगली बोलते. त्यावेळी ती घाबरते आणि म्हणते, हो आता मी नीट बोलते, असं म्हणत मग ते पुन्हा एकदा रील काढू लागतात. खूप छान रील बनल्यानंतर अर्णव तिला म्हणतो, छान झाली आहे, आता आपण हीच पोस्ट टाकूया आणि माझा एक मित्र आहे तो तुला ह्या सगळ्या गोष्टींसाठी मदत करू शकतो. तेव्हा त्या मित्राला भेटायला जायची इच्छा ईश्वरीने दाखवली नाही. आत्ताच्या आत्ता रात्रीच ते दोघंजणं बदलापूरला निघतात, पण त्याला वा वाईट वाटत असतं एवढ्या रात्री नको जायला. पण ईश्वरी म्हणते, काय हरकत नाही, तुम्हाला सकाळी काम राहील, मलाही राहील, त्यापेक्षा आत्ताच जाऊन येऊया. त्यांच्या पाठलागावरती लावण्याने एक व्यक्तीला पाठवलं आहे, त्याच्यावरती बारीक नजर ठेवायची, तो कुठे कुठे जातो ते सगळं काही शूट करायचं आणि मला सांगायचं, आणि जर तू तुझ्या कामात कुठे जर कसूर केली तर तुझी काही खेर नाही, अशी लावण्य त्याला धमकी देते. आणि काम चोखच झालं पाहिजे. तिने एक मोठी जबाबदारी ईश्वरीच्या जीवावर उठेल अशी पाठवली आहे त्या माणसाला करण्यासाठी. इकडे ईश्वरी अर्णवसोबत बदलापूरला गेली म्हटल्यानंतर आईचा संताप होतो, बाबांनाही काळजी वाटते, अनोळखी व्यक्तीसोबत एवढ्या लांब रात्रीचं जायची गरज तरी काय, म्हणून ते ते नम्रतावर चिडतात, तिला जाऊच कसं दिलं तू. इकडे दोघंजणं गाडीतनं जात असताना खूप पाऊस येतो. गाडी एका झाडाजवळ अर्णव उभी करतो आणि ईश्वरीला बाहेर पावसात भिजायला अर्णव घेऊन जातो. दोघंही पावसात चिंब भिजतात, जवळजवळ एकमेकांच्या येतात आणि अर्णव तिच्या केसावरनं हात फिरवत ईश्वरीला प्रपोज करतो की तू मला खूप आवडते. आणि हे ऐकल्यानंतर ईश्वरीच्या चेहऱ्यावरचा जो उडलेला रंग आहे, आता ईश्वरी ह्या सगळ्या गोष्टींना कोणत्या अँगलनी घेते, हे त्याचं प्रेम स्वीकारते की धुडकवते, हे आपल्या सगळ्यांना पाहायला आवडेलच. तेव्हा चॅनलवरती नवीन येणारा ट्विस्ट पाहायला सगळेजण तयार राहा आणि आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला अजिबात विसरायचं नाही, हो की नाही? चला आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.